देगलूर येथे राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माँसाहेब यांची जयंती उत्साहात साजरी. 12 जानेवारी 2026 राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माँसाहेब यांचा जन्मोत्सव जिजाऊ चौक, देगलूर येथे सकाळी 11 वाजता मा जिजाऊ यांचे प्रतिमा पूजन नगराध्यक्षा विजयमाला बालाजी टेकाळे, उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट अंकुश देसाई देगावकर, गटनेत्या उज्ज्वला पदमवार, मुख्याधिकारी नीलम कांबळे, पोलीस निरीक्षक मारुती मुंडे, पोलीस उपनिरीक्षक किरण बेंबडे, अंजली अंकुश देसाई यांच्या हस्ते झाले. डॉक्टर सुनील जाधव यांनी जिजाऊ वंदना गायन करून मानवंदना देऊन अभिवादन केले. यावेळी लक्ष्मीकांतजी पदमवार, बालाजी टेकाळे, नगरसेवक अनिल बोंदलावार, नंदकिशोर शाखावार, रत्नमाला रमेश कौरवार, पल्लवी रुपेश धाडे, रोहिणी बालाजी मैलागिरे, सुमंत कांबळे, लालू कोयलावार, दिगंबर कडलवार, व्यंकट कांबळे, दिगंबर कौरवार, नम्रता चंद्रकांत मोरे, बसवराज धाडे, सय्यदभाई, देवेंद्र मोतेवार, शरीफ मामा, जनार्दन बिरादार, अशोक कांबळे, जयदीप वरखिंडे, बालाजी इंगळे खुतमापूरकर, उमेश पाटील आडलूरकर, बालाजी थडके, नामदेव थडके, आदर्श येरगी, सरपंच संतोष पाटील, पत्रकार निवृत्ती भागवत, शबीर शेख, दिगंबर जाधव, सतीश पांडवे, धनाजी जोशी, विकास भागवत, विठ्ठलराव भोसले, गंगाधर लोणे, ॲडव्होकेट अंकुशराजे जाधव, राजू पाटील मलकापूरकर, पांडुरंग थडके, गजू पाटील नागराळ, अनिल पाटील रामपूर, देविदास थडके, छाया सुनील कोठारे, जिजाऊ ब्रिगेड जिल्हा कार्याध्यक्षा संजीवनी सूर्यवंशी, शीला देसाई, कार्याध्यक्षा दीपाली पाटील, संगीता कदम, नंदाताई देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. सूत्रसंचालन डॉक्टर सुनील जाधव यांनी केले. जिजाऊ शिवगीत सादर करून वातावरण जिजाऊमय केले. मोठ्या संख्येने जिजाऊ शिवप्रेमींनी उपस्थिती लावून अभिवादन केले. जिजाऊ ब्रिगेड देगलूरच्या जिजाऊ विचार सभेत अंजली देसाई, पल्लवी धाडे, PSI Kiran Bembde, Sanjeevani Suryavanshi, Rohini Mailagire, मुख्याधिकारी नीलम कांबळे व नगराध्यक्षा विजयमाला टेकाडे यांनी जिजाऊ चरित्रावर संबोधन करून जिजाऊच्या कार्याला उजागर केले. जिजाऊचे विचार व कार्य यावर सखोल प्रतिपादन केले. सिटी इंडिया न्यूजसाठी देगलूर तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार, वळककर.